नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. प्रिय तूळ राशीच्या मित्रांनो, 22 सप्टेंबरपासून तुमच्या आयुष्यात काहीतरी बदल होणार आहे. प्रगतीचा आणि नवी ऊर्जा मिळवून देणारा दिवस असणार आहे 22 सप्टेंबर. या दिवसापासून पुढील काही आठवडे, पुढील काही दिवस तुमच्यासाठी खास आणि महत्त्वाचे असणार आहेत. तूळ राशीच्या लोकांनो, या काळात तुमच्या आयुष्यात 4 मोठी कामं घडणार आहेत, जी तुमच्या जीवनाला सकारात्मक वळण देतील आणि चांगला फायदा करून देतील. तरी 4 कामं कोणती आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पहिलं काम, करिअरमध्ये तुम्हाला आता नवी संधी मिळणार आहे. तूळ राशीचे लोक मेहनती, नेहमी संतुलित आणि विचारपूर्वक निर्णय घेणारे असतात. 22 सप्टेंबरपासून तुमच्या करिअरमध्ये मोठी हालचाल होईल. नवीन नोकरी, प्रमोशन, जुनं थांबलेलं प्रोजेक्ट असेल ते सुरू होईल. व्यवसायात नफा तुमचा वाढू शकतो. या संधीमुळे तुमचं नाव आणि मान दोन्ही वाढणार आहे. दुसरं काम आहे, आर्थिक लाभ तुम्हाला होणार आहे. आजवर पैसा हातात आला की निसटतोय, खर्च होतोय, पाण्यासारखा वाहतोय असं तुम्हाला वाटत असेल, पण आता 22 सप्टेंबरपासून परिस्थिती नक्की बदलणार आहे. गुंतवणुकीतून फायदा होईल, थकलेली देणी परत मिळेल, कुठेतरी अडकलेले पैसे असतील ते परत मिळतील, अचानक बोनस किंवा पैशाचा लाभ तुम्हाला होईल. या काळात पैशाचं सुयोग्य व्यवस्थापन करून तुम्ही भविष्य सुरक्षित करू शकता. तिसरं काम, नात्यांमध्ये गोडवा तुम्हाला जाणवेल. तूळ राशीचे लोक नातेसंबंधात सौम्य आणि समंजस असतात. 22 सप्टेंबरपासून नातेसंबंध आणखी मजबूत होतील. पती पत्नीमध्ये समजूत वाढेल, आई वडिलांचा पाठिंबा तुम्हाला मिळेल, मित्र नातेवाईकांबरोबर आनंदाचे क्षण तुम्ही घालवाल. या काळात कुटुंबासोबत वेळ घालवणं तुमचं मन आनंदी करेल. चौथं आणि महत्त्वाचं काम ते म्हणजे वैयक्तिक विकास आणि आत्मचिंतन तुम्हाला नक्की लाभणार आहे. या काळात तूळ राशीच्या लोकांना स्वतःकडे पाहण्याची संधी मिळेल. नवी कौशल्य आत्मसात करणं, आरोग्याकडे लक्ष देणं, आध्यात्मिक साधना, योग किंवा ध्यान यामुळे तुमचं व्यक्तिमत्व उजळेल आणि आत्मविश्वास दुप्पट होईल. तूळ राशीच्या मित्रांनो, 22 सप्टेंबर नंतर तुमच्यासाठी 4 महत्त्वाची दारे उघडत आहेत. करिअरमध्ये प्रगती, आर्थिक यश, नात्यामध्ये गोडवा, वैयक्तिक विकास हा काळ तुमच्या जीवनात समाधान आणि यश घेऊन येईल. तूळ राशीच्या मित्रांनो, ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.